मोखाडा तालुक्यातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. मोखाडा तालुक्यातून खोच ग्रामपंचायतीचे श्रमजीवी संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष पांडू मालक व त्यांचे शेकडो समर्थक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विविध सेलमार्फत तालुक्यातील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत पक्षप्रवेश माजी आमदार जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील आसे जिल्हा परिषद गटातील चास, बेरिस्ते ग्रामपंचायत, पोशेरा गटातील वाशाळा, शिवली, पोशेरा, खोच, सातुर्ली ग्रामपंचायत क्षेत्रातील युवक व अनेक महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित जव्हार तालुका अध्यक्ष वैभव अभ्यंकर, विक्रमगड तालुका अध्यक्ष प्रकाश भोये, जव्हार शहराध्यक्ष अशरफ घाची, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष नितीन जाधव, पालघर जिल्हा युवक अध्यक्ष रोहित चक्रवर्ती, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष वसीमभाई राईन, मोखाडा तालुका अध्यक्ष विलास पाटील, मोखाडा सरचिटणीस पुंडलिक दुभाषे, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष सलमान मनियार, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष जहीर शेख व उपाध्यक्ष नईम शेख, तसेच नव्याने प्रवेश करणारे नवीन नियुक्ती पांडू मालक, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष व अजय शेळकंदे, मोखाडा शहर अध्यक्ष, अशा प्रकारे अनेक नेते कार्यकर्त्यांनी मोठा सहभाग घेतला होता. मोखाडा रिपोर्टर सद्दाम शेख.
असतील त्यांच्या तालमीत घडलेले आहेत अशा आनंदभाई यांच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवला.
जयराम वाजे.
साहेब, आपण मोखाडा तालुक्यामध्ये आजही सभा घेतली, तर इकडे पण खूप चांगला तुम्हाला सहकार्य वाटतं मला दिसलं, पण जिल्ह्यात तुम्हाला कसं वाटतं?
नाही, जिल्ह्यामध्ये आता एकंदरीतच मी बोललो तेव्हा मागे माझ्या भाषणामध्ये सगळीकडे आता रिस्पॉन्स व्यवस्थित मिळायला लागलेला आहे. लोक मोठ्या प्रमाणावरती पक्षामध्ये यायला लागले. आजही तुम्ही बघितलं इथे आमचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हा युवक अध्यक्ष आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने इथे मोठ्या प्रमाणावरती प्रवेश झाले. पालघरला झाला कार्यक्रम, त्या ठिकाणी जिल्ह्यातील बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती लोकांनी प्रवेश केले. डहाणूला बरेच प्रवेश झाले. सगळीकडे प्रवेश होत आहे आणि लोकांचा कल आता दादांकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आता वाढत चाललेला आहे.
स्थानिक पातळीवरती युवकांच्या प्रवेशावरती असं वाटते की पुढील निवडणूक आपण महायुती आघाडी म्हणून लढणार की कसं की स्वतंत्र लढणार?
नाही, शेवटी आम्ही युतीमध्ये आहोत. आमचे जे श्रेष्ठी आहेत, दादा आहेत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा प्रांताध्यक्ष आमचे तटकरे साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. पण ते करत असताना स्थानिक पातळीवरती जे आमचे विचार आहेत किंवा आमची जर काही मागण्या असतील तर त्यांच्यासमोर आम्ही निश्चित ठेवणार. आणि त्याने अनेक ठिकाणी म्हटलेलं आहे का स्थानिक पातळीवरती या निर्णय घेताना आम्ही स्थानिक नेतृत्वाला विचारूनच निर्णय घेणार.
तुम्ही आज जी सभा घेतली त्या सभेतून तुम्हाला काय वाटतं, ह्या जिल्ह्यामध्ये किती तुम्ही फोकसमध्ये येणार आहात?
खरं म्हणजे मी जसं सांगितलं, एकेका मताचं महत्त्व असते आणि कोणी कोणाची शक्ती कमी लेखू नये. कोणी सत्तेत आहेत म्हणून त्यांची शक्ती फार झाली आणि जे सत्तेमध्ये नाही आहेत सरळपणे त्यांची शक्ती नाही असं कोणी समजू नये. सगळ्यांच्या सहकार्याने ती शक्ती निर्माण होते, तेव्हाच आपण कुठल्याही निवडणुकीमध्ये विजय मिळवतो आणि त्या पद्धतीने आमची निश्चितपणे या ठिकाणी शक्ती आहे. प्रत्येक गटामध्ये, गणामध्ये आणि नगरपालिकेमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. दादांना मानणारा, राष्ट्रवादीला मानणारा मोठ्या प्रमाणावरती ह्या ठिकाणी कार्यकर्ता आहेत, मतदार आहेत. निश्चितपणे त्यांना आम्ही एकत्र आणल्यानंतर आमची शक्ती मोठीच होणार आहे.
आज एकूण किती प्रवेश झाले?
आता तसं सांगता येणार नाही, पण आमचे 100-125 मोफत तर संपलेच होते, त्यानंतरही प्रवेश चालू होते आणि 200-250 लोकांनी या ठिकाणी प्रवेश केलेले आहे.
250 प्लस आहे, 250 प्लस आहे.
आणि ह्याच भागामध्ये कॉन्सन्ट्रेट केलं होतं आम्ही.
जरी आपली
संपूर्ण तालुका नाही का खोडाळ्याचे वगैरे लोक येऊ शकलेले नाही आहेत, त्याच्यासाठी वेगळा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
जरी आपली युती नाही झाली तर आपण स्वतः लढणार आहे का जिल्हा परिषद?
युती आहेच वरती, युतीमध्ये सरकार आहे, पण युतीमध्ये जर ह्या ठिकाणी एकत्रित निर्णय झाले नाही तर आम्ही काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती करू किंवा मग त्यांनी जर ठरवलं का नाही आम्हाला वेगळंच लढायचं आहे कोणी, तर मग आम्ही त्या ठिकाणी वेगळे लढू.
नाही नाही.